माननीय वैशालीताई सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती. निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागात बैलपोळा सण उत्साहात साजरा. पाचोरा. भारतीय संस्कृतीतील कृषीप्रधान परंपरेचे द्योतक आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा सोबती असलेल्या बैलांचा सन्मानाचा दिवस म्हणजे पोळ्याचा सण. तात्यासाहेब आर ओ पाटील नगर येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागात हा पारंपरिक सण उत्साह, आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला संस्थेच्या अध्यक्ष माननीय सौ वैशालीताई सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या शुभहस्ते बैलांची पूजा करून या सणाचे औचित्य साधण्यात आले. शेतकऱ्यांच्या जीवनातील नित्य साथीदार असलेल्या बैलांचा गौरव आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या परंपरेची, संस्कृतीची ओळख चिमुकल्यांना व्हावी या उदात्त हेतूने शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी निरागस हसऱ्या चेहऱ्यांनी पोळ्याचा आनंद लुटला. विशेष आकर्षण म्हणजे पूर्व प्राथमिक विभागातील चिमुकल्यांनी सजवलेल्या बैलगाडीत बसून केलेला आनंदोत्सव. लहानग्यांच्या खळखळून हसण्याने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी संस्थेचे सचिव श्री नरेंद्रसिंग सूर्यवंशी, उपप्राचार्य श्री प्रदीप सोनवणे, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष पाटील, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ फरीदा भारमल, सौ वर्षा पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.